कमेंट दाबा,
मला आता
ब्राईट दाबा,
अजून नाही गेलं.
ब्राईट दाबा.
माझी बायको मला शिकवते बघा. राईट.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या लाईव्ह वर, नितेश पराब लाईव्ह वर. हे आहे नितेश, मी आहे परब.
नमस्कार.
तर स्वागत आहे सगळ्यांचं. हार्ट पाठवलंय तुम्ही. चोर. अरे भगवान,
कभी ना कभी हमको बताती है कभी ना कभी. नमस्ते. हा, नमस्ते सर्वांना. नितेश पराब लाईव्ह वर मनापासून स्वागत आहे.
जास्त लोळू नका, शांत बसा.
लाईव्ह आपण बसतो. It's very very strong. This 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 side is live.
हम्म.
Then
तिकडे लक्ष द्या जरा, स्टँड पुढे घ्या. पार्टी नाही हो, पुढे. अं, हात उचलले ना तर इकडे लक्ष द्या.
हो, मग उजाला येतो.
नाही नाही, हे माझं ओढणी पडेल खाली, तिकडे लक्ष द्या.
हा, तुम्हाला असा हात उचलल्यावर उजाला येतो. नमस्ते सर्वांना, नितेश परब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. नक्की बघा व्हिडिओ आणि सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाले वाटले. मिस you हाय, नमस्ते, मनापासून स्वागत आहे नितेश पराब लाईव्हवर.
नमस्कार.
मनोज भाऊ नमस्ते. अक्का नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार मनोज भाऊ नमस्ते. अं, मनापासून स्वा- स्वागत आहे. स्वागतम अक्का लाईव्ह पक्का.
अक्का लाईक पक्का. धन्यवाद धन्यवाद.
हो, thank you thank you thank you so much. Madhav भाऊ नमस्ते. जय जिजाऊ ताई, जय जिजाऊ.
नमस्कार.
नमस्ते, मनापासून स्वागत आहे नितेश परब लाईव्हवर.
माधव भाऊ नमस्कार नमस्कार. हाय हाय, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं.
जय भगवान.
जय भगवान, जय भगवान.
नमस्कार. नमस्कार.
जो जॉन नाईक नमस्ते, मनापासून स्वागत आहे नितेश परब चॅनलवर.
नमस्कार.
भोजरा
भोजन चेसवा.
चेसवा.
आ,
भोजन नाही चेसवा, नाही खाल्लं अजून.
नील चेसवा.
नमस्ते ताई, बाजूला काका कोण आहे? हो.
का ताई, या बाजूला काका कोण आहेत?
मिस्टर.
आ, मिस्टर आहे, मिस्टर आहे आमचे. जो काय नाव आहे?
जॉन नाईक.
नमस्कार जॉन नाईक भाऊ, स्वागत आहे लाईव्ह वर.
नमस्ते, मनापासून स्वागत आहे नितेश परब लाईव्ह. हेच काय म्हणत ना, कोण वाटत नाही मला. गणेश भाऊ नमस्ते, मनापासून स्वागत आहे.
नमस्कार गणेश भाऊ, नमस्कार.
मला वाटले तुमचे काका आहेत. नाही नाही.
<laughs>
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सुरेश भाऊ, जय श्रीराम.
तर स्वागत आहे सगळ्यांचं नितेश परब लाईव्ह वर.
मनापासून स्वागत नितेश परब लाईव्ह तुमचं सर्वांचं. नमस्ते सर्वांना.
चला पटापट लाईव्हला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा कोण कोण नवीन आहात.
आणि व्हिडिओ सांगा कसे वाटतात कमेंट करून नक्की.
गणेश भाऊ बोला ना, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर.
मनापासून स्वागत आहे गणेश भाऊ.
काकांचं ताई का नाही का काय?
खरंच ताई ये ये तुका ये
खरंच का ताई, हे तुमचे काका नाही? काका नाहीये, मिस्टर आहेत, मिस्टर. <laughs>
तुम्हाला वाटतं गेले आहेत ना काका वाटतं बघा.
या ठिकाणी लाईव्हला आलेल्या तमाम बांधवांना माझा मानाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांतिकारी जय नमो बुद्धाय.
नमस्कार, नमस्कार.
नमस्ते रवी भाऊ, नमस्ते.
हा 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 हा. तुम्ही काका ह्याच्यामुळे हे सगळं गेलं ना आता, त्याच्यामुळे काका बोलत असाल, पण ते काही दिवसांनी परत येईल, कारण हे मीच काढलंय. जास्त त्रास होता, चला काहीतरी करूया नवीन, तर मी सगळं काढून टाकलाय. काही दिवसांनी येईल बघा मस्त. हा हा मस्त अशी एकदम जबरदस्त आहे. पण मला पण बरं बरं वाटतं, आतमध्ये पर्यंत हवा जाते, कारण असं नाही केलं ना केसांना हवा अडायची, मग मला आतमध्ये गरम व्हायचं. त्यामुळं मी म्हटलं आज काहीतरी नवीन काहीतरी करूया. तर नवीन केलं बघा मस्त, मला चांगलं वाटतं.
आज नाही केलं, किती दिवस झाला आता केस.
लय दिवस झाले यायला, लय टाइम लागतो हो. येणार येणार हळूहळू येणार. नमस्ते नाही हो शेठ, जय भीम बोला.
शेठ जय भीम बोलवा. जय भीम, जय भीम. स्वागत आहे, स्वागत आहे.
बोललो ना. नमस्ते, जय भीम, मनापासून स्वागत आहे रवी भाऊ. हॅलो मार्शल सर, नमस्ते, मनापासून स्वागत आहे नितेश परब लाईव्ह.
नमस्कार मार्शल भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह वर.
काही इंग्लिश सॉन्ग घेऊ शकता का?
जाऊ <laughs> My heart is speaking. नाही, इंग्लिश गाणे येत नाही आम्हाला. आपण मराठी येत नाही, महाराष्ट्रीयन गाणं. हे बघा म्हणतो.
I
Marathi माणसं ना आपण, तर मराठी गाणे.
तर तुमची इंग्लिश कॉलेज आहे ती मी हे केलंय. जस्टिन पण येतं मला गाणं, जस्टिनचं गाणं ना. हो हा, परत एकोन, एकोनचं पण गाणं बघा. ला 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 लो
तुम्ही इंग्लिश गाण्याला ऐकता वाटतंय. अं, जय भीम, नमस्कार.
अंजू भाऊ जय भीम, नमस्ते, मनापासून स्वागत आहे नितेश परब लाईव्ह.
अंजू, अर्जुन आहे, अंजू नमस्कार, नमस्कार अंजूताई, जय भीम, स्वागत आहे लाईव्ह वर.
अंजू ताई लहान पोरी
लहान पोरे आहे, येऊ नका.
घाबर येऊ नका हो.
हनुमान काय नाव आहे?
अरुण सर नमस्ते, मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर.
शहा अरुण शहा सर नमस्ते, मनापासून स्वागत. हो मिशमी हो माऊ नमस्ते, हाय. रिजवान सर नमस्ते, हाय, हॅलो. व्हिडिओ बघा नक्की, आवडतो तुम्हाला, कसे वाटले सांगा मला.
चला पटापट लाईव्हला लाईक द्या.
Challenger four hello hi,
जय भीम बोलणे ना लाईव्हला वेगळाच जोश येतो आणि लोकांचा अंगावर काटा आल्याशिवाय राहवत नाही हो ना.
nine number like, thank you. हा हा
हो हो, बरोबर आहे.
जय भीम, जय भीम, नमस्ते.
जय भीम, जय शिवराय. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नितेश परब लाईव्ह वर.
ताई जेवण झालं का? नाही नाही अजून. किशोर भाऊ जय भीम, जय भीम, मनापासून स्वागत आहे किशोर भाऊ.
जय भीम, जय भीम, नमस्कार.
तर नक्की बघा व्हिडिओ आणि कसे वाटले आम्हाला नक्की सांगा.
ताई जेवण झालंय का?
Nitesh parab लाईव्ह वर मनापासून स्वागत आहे.
अं, अंजू ताई आहे की भाऊ आहे अंजू?
अंजुताई
नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्ह. कुठून आहात तुम्ही? नवीन कोण कोण आहात? प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक द्या आणि नक्की चॅनलला व्हिजिट द्या. नक्की आमची व्हिडिओ बघा सगळ्यांनी, कॉमेडी असतात तर नक्की आमची व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशाच लाईव्हला येत येत जा भावान बहिणींनो.
तर ब्रेक आलेला मध्ये बघितलं ना?
नाशिक वरून, अरे वा, नाशिक वरून आहेत ताई.
हो, नाशिकवरून. तर हा मधीच ब्रेक होता, जसा क्रिकेट क्रिकेटला येतो तुम्हाला माहिती आहे ना, तसा ब्रेक होता.
स्वागत आहे, स्वागत आहे.
हा ब्रेक होता. तर नितेश परब चॅनलवर सर्वांचं परत मनापासून स्वागत आहे. ते फक्त आपल्याला ओके, नाही.
चला कमेंट करा, स्वागत आहे सगळ्यांचं.
हम्म, नक्की कमेंट करा, सांगा व्हिडिओ कसे वाटले आणि व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण बरं वाटतं जरा कमेंट आल्यावर, बाबा हा व्हिडिओ ठीक होता, काय व्हिडिओमध्ये चेंजेस करायला पाहिजे काय, तर तुमच्याकडून आम्हाला भेटतंय प्रोत्साहन. तर नक्की बघा आणि व्हिडिओ सांगा आम्हाला कसे बरोबर आहेत की नाही, काय वाट कसे वाटतात सगळं सांगा नक्की. नितेश परब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर नितेश परब चॅनलवर सर्वांचं परत मनापासून स्वागत आहे. तर नक्की आम्हाला सांगा आणि आम्हाला सपोर्ट करा आणि व्हिडिओ सांगा कसे वाटले तुम्हाला.
कमेंट थांबले.
कमेंट थांबले, नेटवर्कचा काय इश्यू होता ना मध्ये मध्ये त्याच्यावर. जिंगा ला ला जिंगा ला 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 जिंगा ला ला. तर नितेश परब चॅनलवर मनापासून स्वागत. जिंगा ला ला. Oh my God, क्यों हमारे कमेंट क्यों अटक गए इधर और हे सारखं सारखं होतं ना. We movie show that every lovers, but you don't. नमस्ते सर्वांना, मनापासून स्वागत आहे नितेश परब लाईव्ह वर. Your privacy and नमस्ते, नितेश परब लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
काय लिहिलंय रे? कम्युनिटी म्हणजे हा.
Welcome to new chat. Welcome to new chat आहे.
नाही, खालती, एकदम खालती काय लिहिलंय? You R
Learn more guidance.
ते नाही हो, त्याच्या अगोदर, यू आरच्या अगोदर, नंतर म्हणजे.
काय म्हणतो? नितेश परब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
ताई तुम
ओम नम शिवाय, गणेशाय नमः. अंजुताई नमस्ते. ताई, तुमचं
हो हो.
बोललो आम्ही काल, खरं ते खूप वाईट झालं, खूप एकदम बेकार. Network issue Sushma.
Network problem आहे.
Yes, network issue आहे.
हो, वाईट वाटलं ना ताई.
हो, वाईट वाटलं खूप.
परत लावा मग बघा.
गेलं.
हम्म?
नेटवर्क गेला आहे.
हम्म.
हम्म. थांबा.
आता करा.
नेटवर्क गेला आहे जरा, आम्ही ठेवतो.
परत येतो का?
परत येतो, परत येतो, थांबा. नेटवर्क गेलं, नेटवर्क गेलं.
हम्म हम्म.